आता हा हा गुन्हा काय शॉर्ट सर्किट किंवा किंवा ही घटना जी आहे शॉर्ट सर्किट किंवा अशा कुठल्या कारणामुळं घडलेली नाही. त्याच्यामध्ये जे मॅन प्रॉडक्ट होतं त्या प्रॉडक्टमधूनच त्याचा प्रक्रिया झाली आणि त्याच्यामधूनच आग लागलेली आहे. त्यामुळं इथं fire ऑडिट किंवा fire सेफ्टीच्या दृष्टिकोनातून, औद्योगिक सेफ्टीच्या दृष्टिकोनातून जरूर त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. परंतु ही खाजगी वसाहत आहे, जरूर इथं जिल्हाधिकारी आणि सर्व संबंधित अधिकारी उपस्थित आहेत, तर जरूर त्या संदर्भातले आदेश देण्यात येतील.
सर, काळामध्ये असं sir
सर, एम I D सीचा एम I D सीचा मोठा रोल आहे याच्यामध्ये. fire सेफ्टीच्या नॉर्म्स जे आहेत त्या फॉलो होत नाहीत. साधारण जेवढ्या एम I D सीचे प्रेमायसेस आहेत सगळीकडेच अनेकदा त्या कॉम्प्रोमाइज केल्या जातात, तर त्याच्यावरती आपण काही स्टर्न ॲक्शन घेणार आहोत का, किंवा या संदर्भात इथले संबंधित अधिकारी जे आहेत एम I D सीचे त्यांचा शेवटचा रिव्ह्यू कधी झाला याची काही माहिती आपण घेतली आहे का?
एम
ती घेतली असेल तर त्यांच्यावरती काही कारवाई करणार का?
नाही, आता याच्यामध्ये एम I D सीच्या संदर्भामध्ये जे ऑडिटच्या संदर्भामध्ये आता मला निश्चित त्याच्यातली माहिती नाही, परंतु मी आजच उद्योगमंत्र्यांशी बोलेन आणि सर्वच एम I D सीजमध्ये अशा प्रकारच्या घटना भविष्यामध्ये होऊ नये त्या दृष्टिकोनातून जी कारवाई करायला पाहिजे ती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना विनंती करून त्यांच्या ही बाब लक्षात आणून देऊ.
सर, इथं सॅनिटायझरचं उत्पादन सुरू होतं अशी चर्चा आहे, तर नेमकं कशाचं उत्पादन सुरू होतं आणि कशामुळे आग लागली?
त्याच्यामध्ये एक प पावडर जे असते ती प क्लोरीन डायऑक्साईड ही पाणी शुद्ध क करण्यासाठी जी पा पावडर वापरली जाते त्या क्लोरीन डायऑक्साईडचं या ठिकाणी प्रोडक्शन करण्यात येत होतं, त्याचा वापर होत होता आणि त्याच्यातूनच ही आग लागलेली आहे.
सर, एकूण किती जण आहेत? मृतदेह किती आहेत एकूण?
मृतदेह एकूण सतरा आहेत, त्याच्यामधल्या महिला जास्त आहेत आणि हे सगळे सतराच्या सतरा मृतदेह आत्ता कुठलाही मृतदेह आतमध्ये आढळत नाही.
पॉलिसी करायला तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, पॉलिसी ओव्हरनाईट होत नाही, कारण का सगळ्या स्टेक होल्डर्सला विचारून माहिती घेऊन ती पॉलिसी करायला लागते. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या मागच्या वेळेस जेव्हा आग लागली होती हॉस्पिटलमध्ये तेव्हा विनंती केली होती, ती सी एम ओनी ती फाईल सुरुवात केलेली आहे त्याची. कालच माझं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशीही या विषयाचं बोलणं झालं. ती फाईल मला असं वाटतं एक दोन तीन महिने लागतील पूर्णपणे त्या पॉलिसीचा अभ्यास करून त्याची अंमलबजावणी करायला.
कुठले मुद्दे आहेत की जे तुम्हाला महत्त्वाचे वाटतात तुम्ही त्या पॉलिसी मेकिंगमध्ये ज्याच्यावरती तुम्ही भर?
नाही, माझी मागणी आहे की एक वेगळा फोर्स असावा जो फक्त एवढंच काम करावं सगळ्याच पब्लिक ठिकाणी, मग मॉल असू दे, हॉस्पिटल असू दे, आणि एक वेगळा फोर्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर असावं अशा कुठल्याही fire ऑडिटसाठी, बियॉन्ड आत्ता जे आहे त्याला स्ट्रेंथन करण्यासाठी. कारण का आज जे नियम कायदे आहेत ते आहेत, पण त्याची अंमलबजावणी अर्थातच नियमितपणे किंवा अपेक्षित इतकी होत नाही आहे, तर ती जास्ती स्ट्रेंथन कशी करेल ही काळाची गरज आहे. आणि सातत्याने प्रत्येक वेळेस काही झालं की आपल्याला का रिॲक्टिव्ह व्हायची गरज आहे, या होऊ नये हे आपण ह्याच्यावर आता फोकस केला पाहिजे, सरकार आमचं असू दे किंवा कुणाचंही असू दे.
हे तुमच्या ज्युरिस्डिक्शन, तुमचा जवळपास अर्धा मतदारसंघ जो आहे तो पी एम आर डी एच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येतो आणि असं असताना पी एम आर डी एच्या fire ब्रिगेडच्या जागा ज्या आहेत त्या अजूनही व्हॅकंट आहेत. फायरमन्स जे आहेत त्यांच्या जागा व्हॅकंट आहेत, त्यांच्या अपॉइंटमेंट्स होत नाही आहेत, प्रोसिजर पुढे होत नाहीत. काही घटना घडली की मग हे लॅकुनाच समोर येतात. वेळेवरती काल जवळपास पाऊण तासानंतर fire ब्रिगेड घटनास्थळी पोहोचले पी एम आर डी एचं. सो तुम्हाला असं वाटतं का की या लिथर्जी टप्प्याटप्प्यानं कारणीभूत घडतात डॅमेज कंट्रोलसाठी?
मला असं वाटतं ह्याच्यात लेथार्जी नाही आहे, ह्याच्यात काही आर्थिक अडचणी पण आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे ह्याचा सगळ्याचा आढावा, ती जर पॉलिसीची आपण अंमलबजावणी पूर्णपणे केली ज्याची मागणी मी करते आहे, तर ह्याच्यातले बरेचसे प्रश्न तुम्हाला त्याच्यातून सुटलेले दिसतील.